कोकणची अर्थव्यवस्था ही आंबा व्यवसायावर अवलंबून आहे. जवळजवळ सुमारे दोनशे ते तीनशे कोटीची ही संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंबा वर उलाढाल होते. मात्र अलीकडे जो उष्णता वाढलेली आहे, जवळजवळ बेचाळीस ते अडतीस ते बेचाळीस तापमानामुळे आंबा व्यवसाय हा पुन्हा अडचणीत आलेला दिसतोय. मी आता देवगड येथे आहे, कुणकेश्वर येथे, आणि इथे बघितलं तर इथे मोठ्या प्रमाणात आंबा व्यावसायिक आहेत आणि त्यांच्या शेतकऱ्यांच्या या बागेमध्ये आंबा जो काढलेला आहे त्याची जी वजन केलं जातं आहे आणि त्यानंतर त्यानुसार ग्रेडिंग करण्याचं काम केलं जातं आहे आणि त्यानंतर हा आंबा हा शेतकऱ्यांचा आंबा बाजारपेठेत जातो. मात्र <clears throat> सध्या जो वाढती उष्णता आहे त्याचा थेट परिणाम आहे तो आंबा व्यवसायावर झालेला दिसतोय. हा देवगडचा हापूस आंबा हा प्रसिद्ध हापूस आंबा म्हणून म्हटलं जातं. मात्र जो देवगडचा हापूस असेल तो सध्या अडचणीत आलेला आहे. आपल्या समेत शेतकरी आहेत, मला सांगा तुमचं नाव काय आणि सध्या आंबा अडचणीत आहे, उष्णतेचा परिणाम थेट जाणवतोय.
माझं नाव राजेश सुरेश वाळके, राहणार कुणकेश्वर वाळकेवाडी. सध्या आंबा हा शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. गेले फेब्रुवारी महिन्यापासून आंबा सीझन चालू आहे, परंतु हे बघता पहिला थोडासा आंबा हा होता, मध्यंतरीच्या टप्प्यामध्ये कमीच होता, परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये आंबा होता पण बाजारभाव नव्हता, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामध्ये दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या होत्या. पहिली गोष्ट म्हणजेच एक म्हणजे अतिशय उष्णतेचं प्रमाण वाढलं आणि उष्णतेचं प्रमाण वाढल्यामुळे जी आंब्यामध्ये किडीचं प्रमाण वाढलं आणि जो डबल आंबा होता त्याला कीड लागून तो पूर्णपणे खराब झालेला होता. दुसरी गोष्ट, त्याचप्रमाणे चौदा जानेवारीला जो पाऊस पडला, अतोनात पाऊस पडल्यामुळे फळमाशीचं प्रमाण पुन्हा वाढलं आणि पूर्ण झाडावर तयार झालेला जो परिपक्व माल होता तो फळमाशीने दंश करून पूर्ण पूर्णपणे जमीन जमिनीवरती आलेला आहे.
सध्या जो आंब्याची दर आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण दिसते, तीस ते चाळीस टक्के घसरण झाली आहे. किती आता सध्या आंब्याचा दर कसा?
सर, आंब्याचा दर अतिशय घसरण झालेली आहे. शेतकऱ्याचा विचार करता शेतकऱ्यांनी केलेला खर्च आणि मिळालेलं उत्पन्न याची जर गोळाबेरीज केली असता तर शेतकऱ्याच्या हातामध्ये काहीच राहत नाही. अतिशय भयानक कीटकनाशकं मोठी मोठी म्हणजे महागडी वापरून काहीच फायदा झाला नाही असं वाटतं आहे. कारण येणारं उत्पन्न आणि मिळालेला हा जो माल आहे विचार केला आणि खर्च याचा दोघांचाही विचार केला तर शेतकऱ्याच्या हातामध्ये काहीच शिल्लक राहत नाही.
काय कसा दर आहे सध्या?
सध्या आत्ता जो आहे ते दोनशे रुपयापासून ते अगदी पाचशे रुपयेपर्यंत डझन आहे.
मात्र आता सध्या जे मार्केट आहे त्याला काय उपलब्ध आहे आणि सध्या किडीचा प्रादुर्भाव आहे, काय सांगा?
काय केलं जातं, चांगल्या प्रकारचा माल जो आहे, काही श- श- छोटे शेतकरी असतात ते पिकवतात माल, सांगली म्हणा, इचलकरंजी म्हणा, कोल्हापूर म्हणा, छोट्या छोट्या बाजारपेठेमध्ये घेऊन जात असतात. काही बरेचसे लोक मोठे व्यापारी आहोत, ते काय करतात, संपूर्ण माल जो A P M C market Mumbai या ठिकाणी पाठवला जातो. परंतु यावेळी बरेच Mumbai A P M C मार्केटमधून एक्सपोर्ट बंद झाल्यामुळे त्यामुळे बाजारपेठेमध्ये मागणी कमी प्रमाणात आहे तिकडे.
मे महिन्यात आंबा सीझन खऱ्या अर्थाने संपतो, पण यावर्षी आंबा आहे का अजून?
यावर्षी आंबा आहे सर, बराचसा आंबा अजून मागे आहे लोकांचा, कारण जो शेवटचा मोहर आला आहे तो टप्पा अजून मागे आहे सर.
धन्यवाद. निश्चितच बघितलं तर सध्या आंबा व्यवसाय आहे तो अंतिम टप्प्यात आहे, मात्र जो उष्णतेचा प्रभाव आहे तो आंबा पिकावर झाला आहे, त्यामुळे आंब्याची घसरण आहे, दरामध्ये जी घसरण आहे ती सध्या दिसत आहे. त्यामुळे तीस ते चाळीस टक्के घसरण ही सध्या आंबा व्यवसायात दिसता होताना दिसते. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, देवगड, सिंधुदुर्ग.